नमस्कार. स्वादिष्ट स्वयंपाक तसेच उत्कृष्ट गृहिणी होण्यासाठी खास tips. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, इतरांसोबत शेअर करा. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन ताबडतोब तुम्हाला मिळेल. टीप नंबर 1, दह्याला सुगंध यावा यासाठी दूध तापवताना त्यात हळदीचे पान घालून छान उकळून घ्या व या दुधाचे दही लावा. अतिशय स्वादिष्ट दही तयार होते. हळदीचे पान नसेल तर कढीपत्त्याची 2 पाने दह्यात घालावीत. टीप नंबर 2, स्वयंपाकघरात लागणारे मसाले एकदम वर्षभराचे तयार करून ठेवू नयेत. 6 महिने पुरेल एवढेच मसाले तयार करावे व हवाबंद डब्यात साठवून ठेवावे, म्हणजे मसाल्यांचा स्वाद जशास तसा राहतो. टीप नंबर 3, पांढरी शुभ्र तसेच मऊ चपाती होण्यासाठी गव्हाच्या पिठात थोडेसे तांदळाचे पीठ मिक्स करून कणिक मळा. यामुळे जास्त वेळानंतर सुद्धा चपात्या छान राहतात. टीप नंबर 4, वेखंडाचे रोप घराच्या परसात लावल्यास वेखंडाच्या विशिष्ट वासाने विंचू, साप अशा प्राण्यांचा उपद्रव होत नाही. शिवाय वेखंडाच्या मुळ्यांचे औषधी उपयोगसुद्धा आपण सर्व जाणतोच. टीप नंबर 5, बेसन पोळी, धिरडे, डोसा बनवताना कांदा चिरून घालण्याऐवजी किसून घालावा. पदार्थ अतिशय कुरकुरीत व स्वादिष्ट होतो. टीप नंबर 6, साजूक तूप नेहमी घरी तयार केलेलेच वापरावे. हल्ली बाजारात मिळणाऱ्या साजूक तुपात भरपूर प्रमाणात भेसळ असते. टीप नंबर 7, चमकदार बर्फ बनवण्यासाठी पाणी उकळून थंड करून मग आईस ट्रेमध्ये भरावे. टीप नंबर 8, पराठ्यांसाठी पीठ मळताना त्यात ताक किंवा दही घाला, त्यामुळे पराठ्यांचा स्वाद दुप्पट वाढतो. टीप नंबर 9, वरचेवर तळलेले पदार्थ खाणे आरोग्यासाठी नुकसानकारक ठरते. त्यामुळे बटाटे वडे, साबुदाणा वडे आप्पे पात्रात बनवावे, कमी तेलात बनतात. टीप नंबर 10, लोण्यात थोडेसे केसर मिसळून दररोज रात्री ओठांवर लावल्यास ओठ गुलाबी होतात. टीप नंबर 11, रात्री उडदाच्या पदार्थांचे सेवन करणे टाळावे, कारण उडदाची डाळ पचायला जड असते, त्यामुळे त्रास होऊ शकतो. टीप नंबर 12, चेहऱ्यावरील पिंपल्स घालवण्यासाठी मध व दालचिनी पावडर एकत्र करून लावल्यास फायदेशीर ठरते. टीप नंबर 13, सकाळी उपाशीपोटी लसणाची एक पाकळी खाल्ल्याने हृदय मजबूत होते, तसेच गॅसची समस्या दूर होते व रक्त पातळ होण्यास मदत होते. टीप नंबर 14, जेवण झाल्यावर लवंग चघळल्याने पित्तापासून आराम मिळतो. टीप नंबर 15, दात दुखत असतील, हिरड्यांना सूज असेल तर झेंडूच्या पाकळ्या पाण्यात उकळून गुळण्या करा, आराम मिळेल.
टीप नंबर 16. उन्हाळ्यामध्ये पुरेसे पाणी पिणे गरजेचे असते, परंतु त्यासोबतच जास्त खारट, तिखट तसेच मांसाहारापासून दूर राहिले पाहिजे, कारण अशा पदार्थांमुळे फार तहान लागते व शरीरातील उष्णतासुद्धा वाढते. टीप नंबर 17. उष्णतेमुळे डोळ्यांची जळजळ होत असेल, रात्री झोप येत नसेल तर कच्च्या दुधात मेडिकल कॉटन बुडवून डोळ्यांवर ठेवा, आराम मिळेल. मेडिकल कॉटन उपलब्ध नसेल तर सुती स्वच्छ कपडा घ्या. टीप नंबर 18. पायांच्या नखांवर मोहरीचे तेल लावल्याने डोळ्यांना येणारी खाज, जळजळ दूर होते. टीप नंबर 19. मासे खाताना काटा घशात अडकल्यास कोरडा भात किंवा भाकरीचा घास खावा, त्यामुळे काटा निघून जातो. टीप नंबर 20. उन्हाळ्यात झाडांना संध्याकाळी पाणी घालावे, त्यामुळे झाडांना पुरेसे पाणी मिळते. सकाळी किंवा दुपारी पाणी घातल्यास दिवसभर पाण्याचे बाष्पीभवन होते व पाणी वाया जाते. टीप नंबर 21. भूक लागत नसल्यास पेरू कापून त्यावर काळे मीठ घालून खाल्ल्यास भूक लागते. टीप नंबर 22. हाडांमधून कटकट आवाज येत असेल तर काळ्या मनुका साजूक तुपात भाजून याचे सेवन दररोज केल्यास हाडांमधील वंगण वाढते व चालताना आवाज येत नाही. टीप नंबर 23. आंघोळीनंतर कानाच्या मागे तेल लावल्यास स्मरणशक्ती वाढते. टीप नंबर 24. उन्हाळ्यात घामामुळे कपड्यांवर डाग पडतात. अशावेळी बेकिंग सोडा व लिंबाचा रस एकत्र करून डागांवर थोडेसे घासल्यास डाग निघून जातात. टीप नंबर 25. फॅटी लिव्हरचा त्रास असणाऱ्या लोकांनी दुधाचे सेवन टाळावे. टीप नंबर 26. शरीर जड होत असेल, हलके व्हावे असे वाटत असेल तर रात्रीचे जेवण टाळावे अथवा कमी घ्यावे. टीप नंबर 27. जांभळाच्या बिया सुकवून त्याची पावडर तयार करून ठेवावी. या पावडरचे सेवन केल्यास शुगर नियंत्रणात येते. ही पावडर दह्याबरोबर सेवन केल्यास कॅन्सर तसेच मूतखड्यामध्ये फायदेशीर ठरते. टीप नंबर 28. ओठांना सूज येत असेल तर हे किडनी खराब होण्याचे लक्षण असू शकते. टीप नंबर 29. दररोज रात्री झोपताना मिठाच्या पाण्याने गुळण्या करून झोपा, त्यामुळे तोंडातील जंत वाढून हिरड्या व दातांचे आजार होत नाहीत. टीप नंबर 30. सकाळी उशिरा उठल्यामुळे मेंदूच्या नसा कमजोर होतात व स्मरणशक्ती कमी होते. त्यामुळेच मुलांना सुद्धा सूर्योदयापूर्वी उठवले पाहिजे. मैत्रिणींनो, आता तुमचा निरोप घेते. व्हिडिओ नक्कीच शेअर करा. पुन्हा भेटूयात. धन्यवाद.